राम राम शेतकरी मित्रांनो, हे जो आपण <clears throat> बटाट्यापासून जे SR कल्चर multiply केलेलं होतं, ते अगोदर आपण घरात थोड्या भागात म्हणजे थोड्या याच्यात प्रयोग केलेला होता. ते पूर्ण सक्सेस झाल्यानंतर आपण 200 लिटरमध्ये बनवलेलं होतं. मग सकाळी ते सोडलं गेलं. त्याच्यामध्ये आपल्याला 1-2 दिवस चांगला असं हलवल्यानंतर चांगले चुरचूर आवाज येतो. चौथ्या दिवशी मात्र आवाज येत नाही आणि पूर्ण दुधाळ कलर होऊन समजा हा कलर जसा आहे तसं होऊन जातो. याच्यामध्ये हे थोडं बंद असल्यामुळे याच्यात आवाज येतो केव्हा तरी. त्याच्यानंतर आपण आता मोठ्या म्हणजे आता हे 3 बॅरल आपण धुवून घेतलेले आहेत, पूर्ण बघू शकताय तुम्ही, क्लिअर आहेत. आता नवीन प्रयोग बनवून शेतकऱ्यांनी एका शेतकऱ्यानं शिजवलेल्या भातामध्ये मल्टिप्लाय केलेलं आहे. त्याच्यानंतर आपल्याला स्वतःला अनुभव येण्यासाठी आपण स्वतः हे अगोदर करून घेणार आहोत. तर आपण तांदूळ शिजवून आणलेले आहेत आणि आता या बॅरलमध्ये टाकलेले आहेत. आता आपण याला अगोदर स्वच्छ केलेलं आहे. आणि शेतकरी मित्रांनो, जे असेल ते आपण दाखवतो, कारण आपण हे आपण सुद्धा बनाव. माझी इच्छा एकच की खर्च कमी करून आपण सुद्धा हे असंच बनवून घ्यायला काही अडचण नाही आहे. कारण याचे आता आपण जे बटाट्याचे बनवलं ते सोडलेलं आहे, चांगलं व्यवस्थित बनलेलं होतं. फक्त विशेष म्हणजे याला फेस येत नाही, तर त्यासाठी काही शेतकऱ्यांना थोडा समजा वाटत असेल तर त्यामध्ये माझ्या तरीमध्ये 200-250 ग्राम बी गूळ टाकला तरी फेस यायला अडचण राहणार नाही. तोही आपण प्रयोग करणार आहोत. हे आपण आता तांदूळाचे टाकून दिलेलं आहे. आता या दोघांमध्ये आपण बटाटे टाकणार आहोत. हे आपण बटाट्यांचं <clears throat> आता मात्र आपण मिक्सरमध्ये दळून आणलेलं आहे ते, आणि हे आपण याच्यात टाकून देणार आहोत. याचे जो समजा परिणाम आहेत हे आता याच्यानंतर आपण जे वापर करणार आहोत याचा असाच वापर करणार आहोत. यामध्ये फक्त बहुतव्यात म्हणजे मी आज जसं सांगितल्याप्रमाणे 200-250 ग्राम 200 लिटरसाठी आपण समजा गूळ टाकणार आहोत.
कारण कसं असतं, काही शेतकऱ्यांना फेस येत नाही, त्याच्यावरही संशय येत राहतो. आता इतक्या वर्षामध्ये जेव्हा पावसाचं पाणी पडतं त्यावेळेला पण केव्हा केव्हा फेस येत नाही, पण दुसऱ्या वेळेला नंतर त्याच्यात फेस येतो. त्याच्यामुळे फेस येण्यासाठी आपण याच्यात गूळ टाकू शकतायत. आणि याच्यामध्ये मात्र मीठ, हे मीठ पण आणलेलं आहे आपण, हे जाड मीठ आपल्याला व्यवस्थित काडसड भेटलेलं आहे ते. आणि हे जो आपण घरी बनवलेलं होतं हे पण आता याच्यात टाकून देऊ, दोघांमध्ये थोडं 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 टाकून देणार आहोत. हे पण मात्र व्यवस्थित झालेलं होतं. यावरून शेतकरी मित्रांनो आपणही बनवू शकतायत आणि खर्च कमी करू शकतोय. ज्या शेतकऱ्यांना गूळ वापरायचे असेल त्यांनी गूळ वापरावा. काही वेळेला बटाटे वापरायचे असतील बटाटे वापरा. आपल्याला आता ह्या हप्त्याला 10 रुपये किलोने बटाटे भेटले आहेत, तर त्याच्यामुळे आपल्याला आता एक समजा एक बेनिफिट भेटून गेलेलं आहे. आमच्या इथे शनिवारी बाजार भरतो, तिथं 10 रुपये किलोनं भेटून गेले आहेत. तर मी आता सध्या 30 किलो घेऊन घेतलेले आहेत. आता त्याच्यावर काम चालू आहे आपलं. हे काही दिवसानंतर हा फार्म म्हणजे आपण जे गूळ बटाटे टाकतोय हे याचे जे परिणाम भेटतील तेव्हा भेटतील समजा, पण ज्या वेळेला रिझल्ट चांगले भेटायला लागून जातील त्या वेळेला सर्व काही तज्ज्ञ मंडळी पण म्हणतील बटाटे वापर करा. तोपर्यंत शेतकऱ्याचे ऐकून घ्या आणि आपणही वापर करावा. धन्यवाद.